प्रशांत दामले यांनी जो राजीनामा दिलेला आहे, नक्की त्याचं कारण काय आहे, काय सांगणार?
प्रशांत दामलेंनी त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं मला असं वाटतं की राजीनामा दिलेला होता, परंतु राजीनामा स्वीकारलेला नाही आहे. निवडणुका ज्यावेळी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या झाल्या होत्या त्यावेळी किती वर्ष कोणी अध्यक्ष राहावं, किती वर्ष कोणी पदाधि पदाधिकारी राहावं अशा काही गोष्टी ठरलेल्या होत्या आणि त्याच्यातनं कदाचित त्याच्या अगोदर त्यांनी राजीनामा दिलेला असावा, परंतु तो राजीनामा नियामक मंडळानं देखील स्वीकारलेला नाही आणि कार्यकारिणीने देखील स्वीकारलेला नाही. प्रशांत दामले नाट्य परिषदेचे अध्यक्ष झाल्यानंतर अतिशय चांगलं काम करतायत, आम्ही विश्वस्त देखील त्याच्यावर समाधानी आहोत, त्याच्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि जे काही काल घडलेलं आहे ते त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे घडलेलं होतं, कुठचाही वाद नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या नेतृत्वाखाली नाट्य परिषद चालते.
तुमचं काही बोलणं त्यांच्याशी झालंय का अलीकडच्या दोन दिवसात?
माझं कायम त्यांच्याशी बोलणं होतं, परंतु या राजीनाम्याच्या बाबतीमध्ये कार्यकारिणीनं जो निर्णय घेतला आहे, नियामक मंडळानं जो निर्णय घेतला आहे तो आम्हाला सगळ्या विश्वस्तांना मान्य आहे.
सर, एक शेवटचा राजकीय प्रश्न आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद निर्माण झाला आहे त्यावरती संजय राऊत असं म्हणाले की Eknath Shinde, devendra fadnavis आणि अजित पवारांनी फावडं घेऊन जावं आणि सुरुवातीला फावडा जो आहे तो कबरीवरती त्यांनी तिघांनी मारला.
मला असं वाटतं की सामना मुखपत्रातनं हे आलेलं आहे का?
नाही, स्वतः संजय राऊत असं म्हटले की तिघांनी जाऊन सुरुवात त्याची आहे ती करावी, विलन संपला तर हिरो देखील संपतो, त्यामुळे सुरुवात तुम्ही.
मला असं वाटतं की संजय राऊत साहेबांचं जे काय म्हणणं आहे ते आमच्याबद्दल कसं काय चांगलं बोलू शकतात, आमच्याबद्दल कशा पद्धतीनं त्यांनी चांगली भूमिका मांडावी, कारण ते यू बी टीमध्ये आहेत, ते यू बी टीचे नेते आहेत, ते नेहमी देवेंद्रजींवर, Eknath Shinde साहेबांवर, अजितदादांवर टीका करणं ही त्यांची भूमिकाच आहे आणि तो लोकशाहीतला एक भाग आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण करू नये ही महा Mahayuti ची स्पष्ट भूमिका आहे आणि औरंगजेबाच्या उदात्तीकरणावरनं काही लोकांनी वाद समाजकंटकांनी निर्माण करू नये ही देखील आमची भूमिका आहे. जे समाजकंटक अशा पद्धतीचा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल ही भूमिका मुख्यमंत्री मोदींनी घेतलेली आहे.
आपण पाहतोय की या प्रकरणामधल्या ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया उदय सामंतांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Siddhesh Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.